जय शिवराय मित्रांनो, जय हरी माऊली. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
हो, आता हे सगळे बाहेरची झाडं आहेत, ती जास्त वरती जगत नाही. आणि नंतर काय होतं?
ते कापसासारखं उडतं.
हा, ते तर आणखीन डोळ्यामध्ये बाईक बिकवाल्यांना त्रास.
बऱ्याच लोकांना अस्थमाचा वगैरे.
आणि आणखीन काय होतं, हे झाडं लवकर पडतात.
हो खरं आहे.
आणि मग गाड्या बिड्यावर पडतात, लोक म्हणतात झाडच नको. त्यामुळे पब्लिक मना करते झाडं लावायला.
ते चांगलं लावलं.
बाजूला हे झाड लावलं पिंपळाचं आणि ही पिंपळाची काडी आहे. काल छाटणी केली ना महानगरपालिकेने. पिंपळाची आणि वडाची फांदी पण जगते ना. 80% फांद्या जगतात. काही काही जातात. जगली तर ठीक आहे, नाही तर बाजूला पिंपळा झाड लावलं ते बारकं. नाही नाही, मी रिक्षावाला आहे, पण मी हां हे 3 वर्ष आली मी वृक्ष लागवडीची कामं करतो.
काल महानगरपालिकेने जे वडाच्या झाडाची छाटणी केली आहे, त्यापैकी आपण 2-3 फांद्या आणल्या आहेत आणि त्या आपण आता हे गुरुद्वाराचे समोरचे जे झाड सुकलं आहे, त्या झाडाची इथे आपण लावणार आहोत.